At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this
Hello dear friends, होळीच्या दिवशी विवेक यांनी पूजा केली आणि मिश्काला एवढं प्रेम उतू आलं, कारण की तिने खूप दिवसानंतर तिच्या पप्पांना पूजा करताना बघितलं आणि एवढं इमोशनल ड्रामा सुरू होता त्यांचा की काय सांगू. पण छान झालं, मज्जा आली. आणि होळीच्या दिवशीच आई बाबा, भाऊ आणि वहिनी हे पण आलेले आहेत. तर ते आले आणि मिश्काची पण खूप इच्छा होती की तिला भेटायचं आहे, भेटलीसुद्धा आणि खूप छान झालं. तर आईने घरूनच पुरण करून आणलं होतं, तर त्याचा नैवेद्य पण दाखवला आणि आता मी होळी सेलिब्रेशन करत आहे.
At 29 and I find myself wondering what did happen to the
तर आम्हाला पूजेला थोडा उशीरच झाला, त्यामुळे जी मोठी होळी होती ती ऑलरेडी पेटून झालेली होती. तर आमचे ते शेजारी यांनी होळी जी आहे ती बनवलेली होती, तर मग आम्ही तिथेच पूजा केली. आणि तर त्यांनी पण फर्स्ट टाईमच केलेली, त्यामुळे त्यांना एवढी आयडिया नव्हती. पण हो, मग आम्ही गेलो, आम्ही पण थोड्याफार गौऱ्या वगैरे लावल्या आणि ते व्यवस्थित केलं. तर मग अशा प्रकारे मग आम्ही तिथे होळीची पूजा वगैरे सुद्धा केली, फोटोज काढले, सगळ्यांनी नैवेद्य दाखवला, प्रसादसुद्धा घेतला आणि छान मस्तपैकी सेलिब्रेशन झालं.
At 29 and I find myself wondering.
तर एक मिश्काला मिश्काच्या मामानी आणि मामीने एक छोटंसं गिफ्ट आणलं होतं, तर बघूयात आपण काय आहे तिचं गिफ्ट. तर तिच्यासाठी छानसा कंपोस्ट आणलेला होता.
यावेळेस महाशिवरात्रीची ज्यावेळेस यात्रा होती तेव्हा आम्ही तिथून मिश्कासाठी खेळभांडी आणलेली स्टीलची. तर तेव्हापासून तिची खूप इच्छा होती की भातुकली करायची आहे, तिला खरा खरा स्वयंपाक बनवायचा होता. तर मग हेच ते निमित्त पण झालं. तर सगळं फॅमिली पण होती आणि मग तिची मामी आणि ती दोघींनी मिळून ती चूल मांडली आणि भातुकलीचा खेळ केला आणि तिला खूप मज्जा आली. तर बघूयात आपण, एन्जॉय करूयात. आणि इथे आमचा घरात स्वयंपाक सुरू होता, भजी काढणं सुरू होती मस्त. आणि आता मिश्काने मस्तपैकी सर्व स्वयंपाक केला आहे. बटाट्याची भाजी, पुरी, बासुंदी आणि चिप्स तळले आहेत. तर ती आता तिच्या मामाला सर्व करते आहे आणि तिच्या पप्पांना पण सगळ्यांना सर्व केलं तिने आणि आम्हालासुद्धा दिलं. तर खूप छान झाला होता तिचा चुलीवरचा स्वयंपाक, मज्जा आली आणि तिलासुद्धा खूप मज्जा आली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे फॅमिली मुमेंट्स तुमच्यासोबत शेअर करते आहे. रेसिपी वगैरे शूट करण्यासाठी वेळच नाही मिळाला आणि सगळे तीच जे फॅमिली मुमेंट्स आहेत ते शेअर करत आहे.
एक्सपीरियंस बताओ, बनाने में कैसा लगा, मजा आया? किसने किसने मदद की आपकी? किसने किसने मदद की?
मामी ने, मम्मी ने दिया और आजी ने भी दिया.
और
मामा ने, पापा ने क्या किया? पापा ने आटा गूंदा,
फिर मामा ने
आग जलाई.
और बेस्ट. अभी हम टेस्ट करके
अभी नहीं, अभी नहीं.
त्यानंतर जेवणं वगैरे झाल्यानंतर रेस्ट झाला. रेस्ट झाल्यानंतर आम्ही चिकू तोडण्याचा कार्यक्रम सुरू झाला. तर आमच्या दारामध्ये चिकूचं झाड आहे, त्याला खूप चिकू होती, ती तोडली आणि त्यातही खूप मज्जा आली.
चिकूड तोडायची गोष्ट.
चिकू चोर.
तोडलं का झाड इकडचं?
आणि अशा प्रकारे मिश्कासोबत तिच्या मनाप्रमाणे आणि ती होळी आमची सेलिब्रेशन सुरू होतं. तर तिने प्रत्येकाला एकेकाला बोलवून <laughs> आणि कलर लावले आणि तिची फेवरेट कलर कोणाला विचारून तुझा कुठला फेवरेट कलर आहे असं विचारून तिला सगळे कलर लावले आणि तिला खूप मजा येत होती, ते तुम्ही बघू शकत आहात. तर हेच फॅमिली मुमेंट्स असतात जे आपण सेलिब्रेशन करायचे असतात.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening?
I can't believe it's true.
आणि त्यानंतर अतिशय जड क्षण, इमोशनल, की परत सगळे घरी जाण्यासाठी निघाले होते. आणि फक्त एक दिवस, एक दिवसालाही पूर्ण दिवस नाही, थोडाच वेळ आले, पण खूप मज्जा केली, छान वाटलं. आणि अशा प्रकारे आमची होळी मिश्काची भातुकली असू दे किंवा चिकू तोडण्याचा <laughs> प्रोग्राम असू दे आणि त्यानंतर सोबत जेवणं आणि होळी सेलिब्रेशन, हे सगळं काही मस्तपैकी झालं आणि छान मोमेंट्स कॅप्चर केले. तर अशा प्रकारे आमचा पूर्ण हा सण साजरा झाला. आणि त्यानंतर मग असं करमत पण नव्हतं आणि म्हटलं चला छान मूवी लागलेला आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, तो मूवी पण बघून यावा. तर आम्ही मग तो मूवी बघायला गेलो स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आणि खूप छान मूवी आहे, तुम्ही सगळेजण नक्की एकदा बघा. तर अशा प्रकारे आम्ही माता मूवीला गेलो आणि बस आमचा असा दिवस संपला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Tata, bye bye.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.